आज पुन्हा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला येतोय. तो विषय आहे गोरेश्वर पतसंस्था. तळमळीने, तळतळीनं आणि तुमचा भाऊ म्हणून केतन येवले आज तुमच्या समोर एक स्पष्ट आणि प्रखर भाषेत बोलतोय. थोडंसं कडवं बोलतोय, परंतु एक तळतळे, एक तळमळे म्हणून तुम्हाला बोलतोय. जर तुम्हाला तुमचं अस्तित्व टिकवायचं असेल, जर तुम्हाला तुमचे पैसे हवे असतील तर बाजीराव पानमन याचा पॅनल तुम्हाला पाडावाच लागेल, त्याला पर्याय नाही. कारण बाजीराव पानमन याने केलेला जो घोटाळा आहे, दोन तीन पाच वर्ष दहा वर्ष जन्मठेपी सुद्धा शिक्षा होऊ शकते. कारण ज्या माणसाने भ्रष्टाचार केलाय, ज्या माणसाने चूक केली, ज्या माणसाने गुन्हा केलाय त्याला शिक्षा झालीच पाहिजे. चोर तो चोर, पुन्हा शिरदोर. भ्रष्टाचार तर केला केला आणि पुन्हा तुम्ही लोकांच्या दारोदारी जाऊन मतांचं भीक मागताय. ही कुठली पद्धत झाली? लोक चुत्या वाटले का तुम्हाला? लोक बावळट वाटले का तुम्हाला? अहो ते रोजाने जाऊन कांदे लावणारे माता माऊलीला विचारा काय प्रॉब्लेम आहेत, किती हाल अपेष्टा आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पाण्यात उभं राहावं लागतं गुडघे इतक्या. त्यांचे पैसे तुम्ही बुडवले, त्यांचे पैसे तुम्ही खाल्ले आणि तुम्ही पुन्हा भिकाऱ्यासारख्या लोकांच्या दारोदारी येऊन मत मागता. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पावत्या एफट्या या बँकेत या पतसंस्थेत गोरेश्वरमध्ये होत्या, त्यांना विचारा किती प्रॉब्लेमला फेस करावं लागलं. ज्यावेळेस मुलीचं लग्न आलं, अक्षरशः शेतकरी माझ्या समोरची परिस्थिती रडून गेला. अरे मुलीचं लग्न होतं, हॉस्पिटलचे काम होते, अनेक अनेकांच्या जमिनीच्या खरेदी विक्रीचा विषय होता, अनेकांना सोसायटी भरायच्या होत्या, अनेकांना शेती डेव्हलपमेंटचा विषय होता, अनेकांना शेतामध्ये कांद्याचं रोप असेल, ऊसाची लागवड असेल, बाकीचे वाटाणे असतील, अनेक बी बियाणं असतील, खतं असतील, अक्षरशः पैसे नव्हते. आमचेच पैसे आम्हीच ठेवायचे आणि तुम्हाला भिकाऱ्यासारखे मागायचे आणि तुम्ही गोरेश्वरमध्ये आल्यावर हाकलून द्यायचं. आज नाही भेटणार, उद्या नाही भेटणार. किती दिवस हेलपाटे, किती दिवस पिळवणूक, किती दिवस सामान्यांचं शोषण करणार तुम्ही, किती दिवस सामान्यांना चुत्यात काढणार तुम्ही? ही एक तळतळे म्हणून बोलतोय, एवढ्या तळमळीनं बोलतोय. पारनेर तालुक्यातल्या प्रत्येक गोरेश्वरच्या सभासदाला माझं तेच सांगणं आहे, बाजीराव पानमनचा पॅनल जर पडला तर आणि तरच तुमचे पैसे मिळतील. त्याच्यासाठी परिवर्तन ही काळाची गरज आहे. अठ्ठावीस एकोणतीस वर्ष या बाजीराव पानमननी पतसंस्था लुटली आणि मोठ्या रुबाबात सांगायचं मी पतसंस्था वाढवली, मी सहकार मोठं केलं. कोणाच्या जीवावरती केलं? तुमच्या बापदादाच्या प्रॉपर्टी ऐकून पैसे ठेवले होते का? आमच्यासारख्या सामान्य माणसांनी त्या ठिकाणी पैसे ठेवले. शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, कांदा उत्पादक महिलांनी, कांदा लागवड करणाऱ्या महिलांनी, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी, बाहेर शिक्षक असतील, शिक्षण क्षेत्र असेल, कोणी असू द्या, कंपनी जाणारे कामगार असतील, हाडाची काढ करून एक एक रुपया जमून तुमच्या पतसंस्थेत ठेवला आणि शेवटी तुम्ही काय केलं? केसाने गळा आवळला.
अरे हाताचे पार बोट वाकडे झाले तू तो पिळू पिळू. कष्टाचा पैसा तुमच्या पतसंस्थेत ठेवला आणि तुम्ही काय केलं? दीडशे कोटी रुपयाच्या प्रॉपर्ट्या कमवल्या, तुमच्या पिढ्या सेटल करून ठेवल्या आणि बाकीच्याला भिकारी केलं आणि वरून मत मागायला लोकांच्या दाराने तुम्ही जाता. थोडे तरी लाजा वाटू देत. मी बाबा तांबेंच्या बाजूला लावून धरत नाहीये, व्हिडिओ पाहणाऱ्याला प्रत्येकाला सांगतो, परंतु ही वस्तुस्थिती आहे, परिवर्तन ही काळाची गरज आहे. अठ्ठावीस एकोणतीस वर्ष जर चुना लावीत आले आणि परत जर हे निवडून आले तर तुम्ही काय गॅरंटी घेणार आहेत? विका ना आता प्रॉपर्ट्या, दहा बारा कोटीचा जो भ्रष्टाचार आहे भरा. तुमच्या दीडशे दोनशे कोटीच्या प्रॉपर्ट्या लोकांना माहित नाही का? लोक वावळट आहेत का? किती कुठल्या कशा प्रॉपर्ट्या कोणाच्या नावावर ट्रान्सफर केल्या, काय काय विषय आहेत, सगळं लोकांपर्यंत आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी लोकांना बदलावं लागेल. लोक जर नाही बदलले, परिवर्तन जर नाही झालं, लोकांना पैसे मिळणार नाहीत. तुम्हाला तुमच्या स्वतःला बदलावं लागेल. तुम्हाला स्वतःला बाजीराव पानमनला पाडावं लागेल. तुम्हाला स्वतःला बाबासाहेब तांबे यांचा पॅनल निवडून आणावा लागेल. तर आणि तरच कुठंतरी तुम्हाला न्याय मिळेल. अशी आशा तुम्ही ठेवा, अशी अपेक्षा तुम्ही ठेवा. कारण जे जेलमध्ये आज तीन महिन्यापासून आहेत ते तुम्हाला न्याय देणार आहेत का? ज्याने तुम्हाला लुटून स्वतःचा प्रपंच मोठा केला ते तुम्हाला मोठं करणार आहेत का? ते तुमचे पैसे देणार आहेत का? तुम्हीच सांगा, तुम्हीच ठरवा. अरे यांच्या गावामध्ये बूथ सुद्धा लावून दिले नाही पाहिजे. ज्या ज्या ठेवीदारांचे पैसे यांनी दिले नाही ना, यांचे बूथ सुद्धा गावामध्ये लोकांनी लावून नाही दिले पाहिजे. चला या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.